आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे सावजी लोकांची अतिशय आवडीची भाजी. थंडीच्या दिवसात सावजी लोकांच्या घराघरात होणारी ही पोपट वांग्याची भाजी. चला तर मग मी तुम्हाला करून दाखवते. खूप छान आणि टेस्टी होती ही भाजी. हे बघा किती छान तेलाचा तवंग आला आहे आणि कलर पण खूप छान दिसत आहे. चला तर मग करूया. याला पोपटीचे दाणे म्हणतात आमच्या नागपूरकडे. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा ह्या प्रकारे असे हे दाणे असतात पोपटचे, याला पोपटचे दाणे म्हणतात. आणि वांगे पण बारीक चिरून घेतले आहे, फोडी केल्या आहे वांग्याच्या. आता एका भांड्यात तेल घेतलं. ह्या भाजीला थोडं जास्त तेल लागतं. तेल तापलं की मोहरी घातली, जिरं घातलं आणि हिरवा कांदा घातला, ओला कांदा, आणि 4-5 बारीक चिरलेल्या मिरच्या घातल्या. ह्या भाजीमध्ये हिरवा कांदा छान लागतो. आता अद्रक लसूण पेस्ट घातलं आणि छान कांद्याबरोबर छान परतून घेतलं. आता त्यात पोपट आणि वांगे घातले एकत्र. हे बघा, आणि छान मिक्स करून घेतलं, छान परतून घेतलं. आता तेलात 5-7 मिनिटं मुरू देऊ छान. 5-7 मिनिटानंतर टोमॅटो घातला, दोन टोमॅटो घातले बारीक चिरलेले, छान मिक्स करून घेतले. आणखी झाकून 2-3 मिनिटं शिजू देऊ. 2-3 मिनिटानंतर आता यात लाल तिखट घातलं, बऱ्यापैकी तिखट लागतं. हळद घातली, धणे जिरे पावडर घातलं, सावजी मसाला घातला चवीपुरतं मीठ घातलं आणि छान मिक्स करून घेतलं. आता पाणी घातलं, पण पाणी जास्त नाही घालायचं आहे, थोडंसंच घातलं पाणी, खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे, तेलातच ही भाजी होते. हे बघा किती सुंदर कलर आला आहे. आता झाकून 5 मिनिटं शिजू देऊ. 5 मिनिटानंतर हे बघा किती छान झाली आहे भाजी. वाव, काय रंगत आली आहे भाजीची. हे बघा ऑलमोस्ट आपली भाजी शिजलेली आहे. वाव, बढिया, खूप छान होती ही भाजी पोपट वांग्याची. आता आमचूर पावडर घातलं थोडंसं आणि मिक्स केलं. गोडा मसाला घातला थोडा, कोथिंबीर घातली बऱ्यापैकी. 2 मिनिटं झाकून ठेवलं, गॅस बंद केला. हे बघा वाव, मस्त रंगत आली आहे भाजीला, बढिया. आपली भाजी तयार आहे, रेडी टू सर्व. खूप छान दिसते, खूप टेस्टी लागते. जितकी दिसायला सुंदर दिसते तितकीच खूप टेस्टी लागते ही भाजी. वाव, बढिया. पोळी बरोबर, चपाती बरोबर, भाकरी बरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. वरण भाताबरोबर खूप छान लागते, मस्त. वाव, बढिया, जबरदस्त झाली आहे आपली पोपट वांग्याची भाजी. तुम्ही पण करून बघा आणि अशाच माझ्या सावजींच्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. वाव, मस्त. तुम्ही पण ही भाजी करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. बाय.